Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
पूरबाधितांच्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करण्याचे पालकमंत्र्यांचे निर्देश. सांगली जिल्ह्यातील पूर परिस्थितीची पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी प्रत्यक्ष पाहणी करून प्रशासनास तातडीने नुकसानीचे पंचनामे करून मदतकार्य गतिमान करण्याचे आदेश दिले. पूर परिस्थितीची पाहणी. जुनेखेड, औदुंबर, मौलानानगर, भिलवडी व सांगली मनपा क्षेत्र येथे भेट. निवारा केंद्रातील सुविधा तपासल्या आणि नागरिकांशी संवाद साधला. दिलेल्या सूचना. शेतातील पाणी ओसरताच पंचनामे करून नुकसान भरपाईची कारवाई करावी. पूर प्रवण भागात पर्यायी उपाययोजना तयार करून नागरिकांच्या सूचनाही विचारात घ्याव्यात. पूर पाण्याच्या सर्वोच्च पातळीपर्यंत रंगाची निशाणी करावी, जेणेकरून स्थलांतर वेळेत होईल. साफसफाई व औषध फवारणी करून रोगराई रोखावी. महत्त्वाचे मुद्दे. प्रशासन व शासन पूरबाधितांच्या पाठीशी असल्याची ग्वाही. अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याला महाराष्ट्र शासनाचा ठाम विरोध. सांगली जिल्ह्यातील चांगल्या समन्वयामुळे जीवितहानी व जनावरांची हानी झाली नसल्याचे समाधान. पूरग्रस्तांना दिल्या जाणाऱ्या अन्नाचा दर्जा पालकमंत्र्यांनी स्वतः तपासला. भावी नियोजन. वारंवार पूरग्रस्त गावात स्थलांतर व पर्यायाचा ठोस आराखडा तयार करण्याचे निर्देश. भविष्यातील बांधकाम पद्धतीत पूरपातळी लक्षात घेऊन पर्यायी आराखड्याचा विचार करण्याचे आवाहन.